कालपासून एक फेक व्हिडिओ माझ्या एका भाषणाचा विरोधकांकडून पसरवला जातोय.
23 तारखेला सगळे भोंगे जे आहे बंद होतील. फक्त आपल्याला मी एवढंच सांगायला आलोय की आपण सगळे लोक ज्ञानराज चौगुलेंच्या मागे जसं 3 टर्म.
गेली 2 वर्ष रोज सकाळी TV सुरू केल्यानंतर एक भोंगा वाजतो. आम्हाला शिव्याशाप देणारा, गरळ ओकणारा, रेटून खोटं बोलणारा उबाठाचा हा भोंगा कोण हे सगळ्यांना माहिती आहे. 23 तारखेला महायुतीचा दणदणीत विजय होईल आणि उबाठाचा हा भोंगा कायमचा बंद होईल असं मी माझ्या भाषणात बोललो होतो.
रोज उठले की फक्त 3-4 शब्द जे आहेत ते त्यांच्या डिक्शनरीमध्ये असतात. ते शब्द जे आहे हे दिवस रात्र, सकाळ, दुपार आणि संध्याकाळ, मला वाटतं रात्री झोपेमध्ये पण ते शब्द जे आहेत ते त्यांच्या स्वप्नामध्ये येत असतील. आणि त्याचबरोबर घरातील व्यक्तींबरोबर जेव्हा बोलत असतील ना, तेव्हा पण त्या शब्दाचा वापर जो आहे हे लोक करत असतील. कारण की तेवढे शब्द 2.5 वर्ष झाले, 2.5 वर्षामध्ये दुसरा शब्द जो आहे तो आम्ही ऐकला नाही, फक्त शिव्याशाप द्यायचा. सकाळी टीव्ही सुरू केली, सकाळी टीव्ही सुरू केली, पण आता 23 तारखेला हे सगळे भोंगे जे आहेत कायमचे आपल्याला बंद करायचे आहेत. 23 तारखेला सगळे भोंगे जे आहे बंद होतील. फक्त आपल्याला मी एवढंच सांगायला आलोय की आपण सगळे लोक ज्ञान.
परंतु माझ्या विधानाचा मागचा पुढचा संदर्भ काढून फेक व्हिडिओ व्हायरल केला जातोय. त्यातून मुस्लिम समाजाची दिशाभूल करायची आणि मतं घ्यायचा असा त्यांचा डाव आहे. गेल्या निवडणुकीत चाललेलं फेक नरेटिव्ह आता चालणार नाही, त्यामुळे आता फेक क्लिप तयार केल्या जात आहेत. महाआघाडीच्या भोंग्याची ही सोंग महाराष्ट्रातल्या लोकांना कळतात. 23 तारखेला या खोट्याच्या माथी गोटा बसेल आणि TV सुरू केल्यानंतर रोज सकाळी वाजणारा उबाठाचा हा भोंगाही कायमचा बंद होईल. मला आपल्या सगळ्या मतदारांना एकच विनंती आहे, जनतेला एकच विनंती आहे की अशा फेक क्लिपवरती कोणीही विश्वास ठेवू नये. धन्यवाद.